नमस्कार, मी विशाल परदेशी. या विशेष एपिसोडमध्ये बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गणपती बाप्पा मोरया असं म्हणतानाच पुढल्या वर्षी लवकर या असं म्हणावं लागतंय, कारण दीड दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आता जे ते सुरू झालेलं आहे. खरं तर दरवर्षी विसर्जनाच्या या दिवशी राज्यातल्या चौपाट्या ज्या आहेत त्या फुलून गेलेल्या असतात. मात्र यंदा कोविडच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं नियमावली घालून दिली आहे. मुंबईमध्ये आणि रत्नागिरीमध्ये कशा प्रकारे विसर्जन सुरू झालंय हे आपण बघतोय. एकीकडे मुंबईची दृश्य आहेत, दुसरीकडे रत्नागिरीची दृश्य आहे. मुंबईत काही ठिकाणी कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहेत, तर रत्नागिरीत देखील कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहेत. आपल्या दीड दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्याकरता सगळ्या परिवाराला तर काही येणं शक्य नाहीये, पण काही मोजक्या कुटुंबियांच्या उपस्थितीत हे विसर्जन केलं जातं. चला, बाप्पांना सगळ्या निरोप देत असताना नेमका काय माहोल आहे, भाविक काय भावना व्यक्त करतायत? मुंबईहून असणारे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आणि रत्नागिरीहून असणारे आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर. सुरुवातीला मी सागरकडे जातोय. सागर, खरं तर एकतर कोरोनाचे सगळे वातावरण, त्यात हवा तसा उत्सव साजरा करता येत नाहीयेत, निर्बंध आहे. पण आता आज दीड दिवसांच्या बाप्पांना आपण निरोप देतोय, अशा वेळी तू तिथे उपस्थित आहेस, काय एकूण भावना व्यक्त होत आहेत, काय एक्सप्रेशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आपल्या बाप्पांना त्यांना निरोप देत असताना काय एकूण दिसून येत आहे?
विशाल, एकतर आपणास माहित आहे की यावेळेस कोरोनाचं संकट असल्यामुळे मुळातच बाप्पाचं ज्यावेळेस आगमन झालं त्यावेळेस सर्वांना ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण अशी पाहण्याची सवय असते. यंदा तसं स्वरूप दिसत नाही आहे. काहीशा प्रमाणात त्याला सकारात्मक सुद्धा घ्यावं लागेल, कारण की विनाकारण जे ध्वनी प्रदूषण होतं ते तुलनेने कमी आहे. पण आज 1.5 दिवसाचं विसर्जन आहे. अनेक बाप्पा जे भक्त आहेत ते इथे येत आहेत. गिरगाव चौपाटी असेल, दादर चौपाटी असेल, जुहू चौपाटी असेल, अशा अनेक ठिकाणी आपणास माहित आहे की बाप्पाचं विसर्जन हे समुद्रामध्ये अनेक जण करतात, पण यंदा मात्र असं नाही. या गणपतीची आरती ही कृत्रिम तलावात जिथे करण्यात आली तिथे बाहेर करून दिली जाते. कृत्रिम तलावामध्ये जिथे विसर्जन केलं जाते ते महापालिकेचे कर्मचारी हे सगळेजण जात आहेत. आपण हे जर दृश्य पाहत असाल तर इथे बाप्पाची मूर्ती आणलेली आहे आणि आत मात्र फक्त महापालिकेचे कर्मचारीच फक्त आत जातील असं सांगण्यात आलेलं आहे, कारण की सुरक्षेचं कारण आहे, गर्दी करू नये अशा स्वरूपाची भूमिका आहे आणि त्यातूनच लोकांनी गर्दी टाळावी, कारण की असं आताचं जे कोरोनाचं संकट आहे अशा परिस्थितीमध्ये लोकांनी जाऊ नये, गर्दी करू नये अशा स्वरूपात आहे. आता नेहमी जर पाहिलं तर आपण दादर चौपाटी इथे अत्यंत गर्दी असते, पण दादर चौपाटीला जाऊन दिलं जात नाहीये. पोलिसांच्या वतीने स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. पुढे इथे पोलीस देखील उभारलेले आहेत, त्यांच्या गाड्या उभारण्या करण्यात आलेल्या आहेत आणि आत कुणालाही जाऊन दिलं जात नाही. या जे काही विसर्जन घरगुती असेल, किंवा इतर छोटे छोटे जे आहेत ते करायचे आहेत, ते फक्त आणि फक्त कृत्रिम तलाव जिथं आहे तिथेच केले जाणार आहेत.
बरोबर बरोबर.
आपण तयारी देखील इथे कृत्रिम तलावाची पाहत आहात. सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. आतापर्यंत साधारणतः 30 पेक्षा जास्त घरगुती गणपतीचं विसर्जन इथे करण्यात आलेलं आहे. शाडूच्या मूर्ती असतील त्यासाठी वेगळा तलाव आणि जर
तलाव तयार करण्यात आलेला आहे. कडक नियमावली आहे. विसर्जन तलाव जे आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत आणि या कृत्रिम तलावामध्ये तुम्हाला कुटुंबासह तिथपर्यंत जाता येत नाही, पण महापालिकेचाच कर्मचारी तिथे जाऊन विसर्जन करू शकतो. आवश्यकता आहे, काळाची गरज आहे, कारण ह्या सगळ्या कोरोनाच्या सावटामध्ये आपण हा उत्सव साजरा करतोय. जाऊयात आपण दिनेशकडे. दिनेश, खरं तर परंपरा मुंबईचं चाकरमानी कधीही आपला घरातला गणपती चुकवत नाही, म्हणून ज्याच्यासाठी केला 8 तास, ज्यासाठी म्हणून गावी पोहोचलो, ज्यासाठी म्हणून मी क्वारंटाईन राहिलो, आता हा सगळा उत्सव, त्यात दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन, कशा नेमक्या भावना आहेत?
विशाल, दीड दिवसांच्या गणपतीला निरोप देताना कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आणि वाढतं संकट याची गडद छाया ही दिसते आहे इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. त्याचं कारण असं आहे की विसर्जनासाठी दरवर्षी इथे दीड दिवसाचे काय असे ना विसर्जन असलं तरी ढोल ताशा मोठ्या मिरवणुकी असते, दंडनाट असतो, डीजे असतात. आणि इथे आता आपण पाहत आहोत की या सगळ्या या गणपतीच्या या सगळ्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये जर इथे विसर्जन असं होत असेल तर त्या तिथे किती कमी माणसांमध्ये ते होतंय ते आपल्याला बघा की अत्यंत कमी माणसांमध्ये हे विसर्जन होतंय. 2 किंवा 3 माणसं येतात घरातली आणि ते विसर्जन करतायत. ही रत्नागिरीची मांडवी किनारा आहे आणि त्याचबरोबर इथे समुद्रामध्ये आता जरी ओहोटी असली तरीसुद्धा इथे स्वतः घेऊन लोक गणेश मूर्तीला समुद्रामध्ये जात आहेत. रत्नागिरीमध्ये पण खरं तर कृत्रिम तलाव आहेत, परंतु रत्नागिरीमध्ये समुद्र असल्यामुळे आणि दीड दिवसांच्या गणपतीला फारशी गर्दी नसल्यामुळे इथे प्रत्येक जण आपल्या घरच्या गणरायाला इथे स्वतः घेऊन येतोय आणि निरोप देतोय. एकच त्यांचं मागणं आहे की कोरोनाचं संकट टळू दे आणि पुढच्या वर्षी याहीपेक्षा जल्लोषामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचा उत्सव मोठ्या धामधुमीत साजरा करायला आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना आहे. खूप आर्थिक अडचणी असतील, खूप संकट असतील, ई पास असतील, या सगळ्यांवर मात करून मुंबईकर आपल्या गणरायाचा सण साजरा करण्यासाठी घरी आलाय आणि तितक्याच तो भक्तिभावाने साजरा करतोय. फुगड्या, जागर असतील, गौरी गणपतीच्या हौशी असतील, या सगळ्यांना यावेळी फाटा देण्यात आलेला आहे, बंद करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा घरचा गणपती आहे म्हणून त्याची सेवा केली पाहिजे आणि म्हणून इथे आपण पाहत आहोत की इथे या घरच्या गणपतीला निरोप देताना इथे भक्त इथे आहेत आणि ते कोणतीही अशी फार मोठी गाजावाजा न करता छोटी मूर्ती आहे आणि त्या आता मूर्तीला आता घेऊन.
बरोबर करता जो आहे तो आपल्या बाप्पांना निरोप दिला जातोय.
अगदी दिनेश, धन्यवाद दिनेश आणि सागर. खरं तर बाप्पांना देखील हेच मान्य असावं, कारण ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव केवळ आपल्यालाच नाही आहे तर त्या परमेश्वराला देखील आहे की या कोरोनाच्या सगळ्या हे जे सावट आहे यामध्ये गर्दी करता कामा नये. उत्सव जे आहे ते साध्या पद्धतीने व्हायला हवेत. त्या अनुषंगाने या दीड दिवसांच्या गणपतीला इथे निरोप दिला जातोय मुंबईत आणि रत्नागिरीमध्ये. जाऊयात पुण्यामध्ये. पुणे जर तसं बघायला गेलं तर उत्सवांचं देखील माहेरघर आहे. तिथं तर दीड दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी पुणे मनपाने 45 फिरते हौद तयार केले असून त्याचं नुकतंच औपचारिक उद्घाटन जे आहे ते सकाळी महापौर मुरलीधर मोहोळ आणि आयुक्तांच्या हस्ते करण्यात आलं. या फिरत्या हौदांना हिरवा कंदील दाखवल्यानंतर हे फिरते हौद पेठांमध्ये रवाना झाले. त्यात पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात गणेश उत्सवाच्या निमित्ताने खास सनई वादन पार पडलं. आपल्या प्रेक्षकांसाठी खास सनई वादनाची ही झलक. मुंबई आणि महाराष्ट्रात अनेक गणपती प्रसिद्ध आहेत. असाच चेंबूरचा पगडीवाला घरगुती गणपती प्रसिद्ध झालाय. श्रद्धा आणि भक्तीच्या माध्यमातून दरवर्षी हजारो गणेश भक्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि यावर्षी मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने गणपतीचं ऑनलाईन दर्शन घेतलं जात आहे. शाडूच्या मातीपासून बनवलेला सुवर्णजडित पगडीवाला गणपती नेमका कसा दिसतोय हे देखील आपण बघतोय. त्याला काही घरातल्या ठेवणीतल्या दागिन्याच्या माध्यमातून सजवण्यात आलेलं आहे. पगडीवाला गणपती असं म्हणून याला ओळखलं जातं.
आपण आहोत आता चेंबूर इथल्या पुरव कुटुंबियांकडे आणि या पुरव कुटुंबियांचा हा जो गणपती आहे तो पगडीवाला गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या 200 वर्षाची परंपरा या गणपतीला आहे. ह्या गणपतीला सर्व जी आभूषणं आहेत ती सुवर्णरत्न जडित असल्याचं पाहायला मिळते आहे. पगडीच्या मागची नेमकी काय संकल्पना आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. नेमकं ह्या ज्या रत्नजडित गणपती आहे आणि पगडीवाला गणपती म्हणून फेमस आहे, नेमकं कसं काय आहे?
पगडीवाला गणपती म्हणजे आमची पारंपरिक जी वेशभूषा आहे ती पारंपरिक वेशभूषा जी आहे त्याचा प्रतीक म्हणून हे पगडीवाला गणपती म्हणून हा पगडी असते ह्या गणपतीवर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा गणपती माझे पणजोबा हे ह्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ते आमचं जे मोठं घर आहे D91 म्हणून त्या घरी आणत होते. आता मी माझ्या घरी ह्या आणलेला आहे.
बरं, या गणपतीसमोर हे जे सुवर्णाचे त्याचबरोबर चांदीचे काही वस्तू दिसत आहेत, नेमका त्याच्या मागचा काय हेतू आहे?
ह्या गणपतीबद्दल प्रसिद्धी जी झालेली आहे ती कर्णोपकरणी झालेली आहे आणि त्या लोकांना नवसाला पावल्यानंतर त्यांनी अर्पण केलेल्या ह्या वस्तू आहेत सर्व. इवन म्हणजे ह्या जे गणपतीला सुवर्ण दागिने वगैरे जे आहेत ह्या वस्तू बऱ्याचशा झाल्यानंतर आम्ही त्या मेल्ट करून त्याचे सुवर्ण रत्नजडित नेकलेस म्हणा किंवा कान म्हणा किंवा सोंडेवरचं सोनपट्टा म्हणा, ह्या सर्व गोष्टी आम्ही मग नंतर बनवल्या.
बरं, यामध्ये जे भक्त लोक येत असतात ते नेमके कुठून येतात, कसे येतात? काही विदेशातले सुद्धा भक्त आहेत, मग त्यांची पण प्रार्थना होते, नेमकं कसं होते ते थोडक्यात काय सांगाल?
या इथे संपूर्ण भारतातूनच नव्हे तर जगातल्या Australia, Abu Dhabi, Dubai, America, England इथूनसुद्धा लोक नवस करतात आणि ते त्यांचे नवस पूर्तता झाली का मग ते इथे ते अर्पण त्यांच्या नातेवाईकांच्या थ्रूसुद्धा करतात. आणि इथे आपल्याकडे गणपतीला जे लोक येतात ते गुजराती, पंजाबीपासून जैन, इव्हन मुस्लिम, ख्रिश्चन, ज्यू लोकसुद्धा इथे येतात. इथे कोणत्याही धर्माच्या किंवा जातीचा भेद केला जात नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट मोहन दुबेसह मनोज कुलकर्णी, न्यूज 18 लोकमत, मुंबई.
तर बाप्पांच्या अनेक रूपांपैकी एक रूप म्हणजे हा पगडीवाला गणपती. पुढे पाहूयात अष्टविनायकांपैकी दागिन्यांची श्रीमंती असलेल्या पुणे जिल्ह्याच्या ओझरच्या विघ्नेश्वर गणपतीचा 5 दिवसांचा जन्मोत्सव सुरू आहे आणि या निमित्ताने पेशवेकालीन पेहराव आणि विविध दागिन्यांनी विघ्नेश्वराचं रूप यंदा भाविकांना कोरोनामुळे प्रत्यक्ष पाहता येणार नाहीये. मात्र न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी गणपती बाप्पाचा खास खजिना आणि त्याचे दागिने पाहण्याची ही संधी.
अष्टविनायक गणपतीमधील सातवा गणपती विघ्नहर्ता ओझरचा या ठिकाणी आपण आहोत आणि मंदिर पाहू शकतोय. अतिशय नयनरम्य अशी आरास केलेली आहे. माझ्यासोबत आहेत विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष मांडे सर. अष्टविनायकातील सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणून आपण ओझरचा उल्लेख आहे. यामध्ये आजच्या दिवशी आणि वर्षातून दोन वेळा साधारण आपण विविध दागिने गणपतीला परिधान करतो. काय सौंदर्य आहे दागिन्यांचं, कोणते कोणते दागिने या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना घर बसल्या पाहायला मिळणार आहे गणपतीचं सगळं दर्शन?
अष्टविनायकामध्ये एक श्रीमंत देवस्थान म्हणून श्री विघ्नहराचं हे स्थान ओळखलं जातं आणि हे पेशव्यांच्या कालीन मंदिर असल्यामुळे ती पेशवे श्रीमंती आजही इथे आहे. आणि आपण प्रतिपदा ते चतुर्थीपर्यंत मंगलमूर्तीच्या अंगावर जे दागिने घालतो ते दागिने म्हणजे जवळजवळ त्याच्यामध्ये एक 3 मोठे हार असतात आणि आरतीमध्ये जसं आहे कंठी शोभेमाळ मुक्ताफळांची तशी एक कंठी असते. आणि अगदी पुरातन काळापासून आमच्याकडे एक चंद्रकोर आहे, ती चंद्रकोर आम्ही त्यावर ह्या यात्रा उत्सवामध्ये गणपती बाप्पाला आम्ही एक परिधान करतो. तसेच जी वस्त्र असतात ती वस्त्रसुद्धा अतिशय म्हणजे जवळजवळ येवले वगैरे ह्या ठिकाणाहून पैठणी आणले जातात, अंगवस्त्र आणलेले जातात. आणि ते जे काही सुशोभीकरण असतं किंवा जे गणपती बाप्पाला आम्ही संध्याकाळी खरं म्हणजे 7 वाजल्यानंतर ती एक स्नान, त्याच्यानंतर पारंपरिक पोशाख, त्याच्यानंतर हे सर्व दागिने, सुवर्ण मुकुट, सुवर्ण छत्री हे सगळं त्यांना परिधान केलं जातं. परंतु यात्रेच्या निमित्त फक्त हे 4 दिवस आपण हे या पद्धतीनं त्यांना हे अलंकार घालतो आणि त्यानुसार त्यांची जी श्रीमंती आहे ती सर्व लोकांना दिसावी त्याप्रमाणे ही एक प्रत्येकाची भावना असते की आम्ही बाप्पाचं या पद्धतीनं दर्शन घ्यावं. आणि यावर्षी आम्ही काय केलं की त्याचं लाईव्ह कास्टिंग केलं आणि प्रत्येक घरोघरी म्हणजे अगदी आमच्या मुंबई, पुणे, फॉरेनमध्ये जे मित्र आहेत त्यांनीसुद्धा ते लाईव्ह पाहिलेलं आहे.
Video journalist Smita Shinde sir, Raichand Shinde, News 18 Lokmat, Ozar, Pune.
आणि यानंतर बाप्पा मोरया रे या विशेष बुलेटिनमध्ये वेळ झाले का ब्रेकची ब्रेक घेऊयात. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मोरया रे मध्ये ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. गणपती बाप्पा मोरया. ठाण्यातल्या बातमी अशी आहे की ठाणे जिल्ह्याच्या भिवंडी तालुक्यातील अंजूर या गावी पेशवेकालीन इतिहास असलेलं 302 वर्षांपूर्वीचं ऐतिहासिक मंदिर आहे आणि इथेही दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र यंदा कोरोनामुळे मंदिर बंद आहे आणि त्यामुळे तिथे शुकशुकाट दिसून येतोय. तर याचा फटका इथे असणाऱ्या दुकानदारांनाही बसलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवी शिंदे यांनी.
आता मी उभा आहे भिवंडी तालुक्यातील अंजूर या गावामध्ये. आपण पाहू शकतो 1718मध्ये येथील जे गणेश मंदिर आहे ते स्थापन झालेलं आहे. तब्बल 302 वर्ष झालेले आहेत. आपण पाहू शकतो याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त येतात. म्हणजे गणपती उत्सव असेल किंवा मंगळवार असेल, त्याचप्रमाणे संकष्टी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे, भिवंडी या मोठ्या मोठ्या प्रमाणात इथं भक्त येतात इथं दर्शनासाठी. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आपण या रोडवरती जर पाहिलं असेल तर या रोडवरती मोठ्या प्रमाणात इथे फुल विक्रेते असतील किंवा गावात नारळ विक्रेते असतील, ते मोठ्या प्रमाणात इथे गावातील जे नागरिक आहेत ते येतात. मात्र आता आपण पाहतो ते पूर्ण सुनसानपणे आणि मंदिर बंद असल्यामुळे भाविकांच्या मोठ्या प्रमाणात येथील नाराजीचा सूर उगवतोय. आणि महत्त्वाची बाब म्हणजे हा जो गणपती येथील याला 302 वर्ष झालेले आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे हे पेशवेकालीन असलेलं येथील जे मंदिर आहे आणि हा नायकांचा वाडा आहे आणि त्या नायकांच्या वाड्यामध्येच जे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येतं त्याला तब्बल मोठ्या प्रमाणात उत्सवही मोठा भरवण्यात येतो. मात्र सध्या लॉकडाऊनच्या काळामध्ये मंदिर बंद असल्यामुळे याचा फटका येथील गावकरी आणि इथले जे देवस्थानाला सुद्धा बसलेलं आहे. त्यामुळे येथील नागरिकांची आणि भक्तांची मागणी आहे, मंदिरं लवकर उघडा. Ravi Shinde, News18 Lokmat, Bhiwandi.
तर यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. गणपती बाप्पा मोरया.